पश्चिम उपनगरापासून ते ठाण्यापर्यंत जोडणारी महत्त्वाकांक्षी ठाणे बोरिवली ग्रीन टनेल प्रकल्प आणि या प्रकल्पासाठी दुसऱ्या दिवशीही सुरू राहिली तोडक कारवाई. शनिवारी सकाळपासूनच फर्लेवाडी परिसरात बुलडोझरची चाके फिरली. झोपड्यांचे अस्तित्व काही क्षणात जमीनदोस्त होत गेले. आपल्या अनेक वर्षांच्या संसाराकडे अखेरचा कटाक्ष टाकत रहिवाशांनी घराची शेवटची आठवण मोबाईलमध्ये बंद करून घेतली. हसणं, रडणं, सण उत्सव, संघर्ष, सगळ्या आठवणींचा एकाच क्षणात शेवट झाला. ढिगाऱ्यात रूपांतर झालेली स्वतःची घरे पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी पाहायला मिळाले, तर काही लोक आपला संसार टेम्पोत भरत निघताना दिसले. या प्रकल्पात झोपड्या जाणार असल्याने रहिवाशांची स्पष्ट मागणी होती, SRA प्रकल्पातून योग्य पर्यायी घरे द्यावीत. MMRDA संयुक्त संजय मुखर्जी आणि SRAचे मुख्य कार्यकारी अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या बैठकीची माहिती दिली जात असताना रहिवाशी ढिगाऱ्याकडे हताश नजरेने पाहत होते. कामगार ढिगाऱ्यातील स्टील आणि उरलेल्या वस्तू वेगळ्या करत राहिले. या कारवाई दरम्यान पुन्हा एकदा विरोध पेटला. अनेकांनी भाडे नाकारत आधी झोपड्या तोडा अशी मागणी करत कारवाईला अडवलं. मात्र MMRDA अधिकाऱ्यांनी समजूत काढताच तणाव निवळला आणि तोडक कारवाई पुन्हा सुरू झाली. ज्येष्ठ नागरिकांपासून ते लहान मुलांपर्यंत एकाच दिवसात बदलून गेलेलं आयुष्य. दरम्यान झोपडीपट्टीधारकांना MMRDA कडून 20,000 रुपये प्रति महिना याप्रमाणे 11 महिन्याचं एकूण 2,20,000 रुपयांचं भाडं देण्यात आलं. एकीकडे विकास, दुसरीकडे उद्ध्वस्त होत चाललेल्या आठवणी. ठाणे बोरिवली टनेलच्या मार्गावर आजही चालू राहिलं स्थलांतराचं कठोर वास्तव. The police news bureau, Borivali.